मध्य ना नाशिक विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांच्या प्रचारार्थ नाशिक शहरातील प्रमुख मार्गाने मोटरसायकल रॅली काढण्यात आली प्रसंगी रॅली मार्गावर नाशिककरांनी फुलांची उधळण फटाक्यांची आतिषबाजी तसंच महिला मार्गाने औक्षण करत गीते यांना विक्रमी विजयासाठी शुभेच्छा दिल्या नाशिक शहर वाचवण्यासाठी भयमुक्त ड्रग्जमुक्त गुन्हेगारीमुक्त नाशिक या मोहिमेला बळ देण्याचा निर्धार नाशिककरांनी व्यक्त केला विकसित नाशिक करण्यासाठी युवकांनी मोठ्या प्रमाणात रॅली सहभाग नोंदवला होता शिवसेनेच्या शालीमार चौकातील मुख्य प्रचार कार्यालयापासून मोटरसायकल रॅलीस प्रारंभ झाला याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे शिवसेना प्रदेश संघटक तथा माजी महापौर विनायक पांडे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा माजी आमदार नितीन भोसले महानगर प्रमुख विलास शिंदे मध्यनाशिक विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे प्रमुख सचिन मराठे माजी उपमहापौर प्रथमेश गीते प्रमुख श्याम कंगले ऋतुराज पांडे संजय चव्हाण सिराज जीन सुभाष नहार ऋषी वर्मा मनियार सुभाष शेजवळ विनायक खैरे वैभव खैरे बाळासाहेब पाठक संपतराव जाधव संजय परदेशी रंगरेश दस्तगीर करण लोनारी संदेश फुले सचिन बांडे राजेंद्र क्षीरसागर गोविंद कांकरिया रवी जाधव राजू राठोड विलास घोलप गोरख विनोद नुनसे बाळासाहेब बाहेरराव वामनराव तमखाने बंडू चाटोरीकर संतोष कहार मिलिंद जाधव विभाग प्रमुख गणेश परदेशी ॲडव्होकेट पंकज जाधव युवती सेना जिल्हाधिकारी शिल्पा चव्हाण कीर्ती निर्गुडे फेमिदार अंग्रेज शहर अधिकारी साक्षी विदाते तनुश्री कदम यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तसंच महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते शिवसेना कार्यालय नेहरू उद्यान यशवंत व्यायामशाळा मेयर सिग्नल अशोक स्तंभ रविवार कारंजा मेन रोड धुमाळ पॉईंट नेहरू चौक पेठ साक्षी गणेश बादशाही कॉर्नर दूध बाजार वाकडी बारव चौकमंडई काजीपुरा पेठ छपरीची तालीम शहीद शिशी कुमार चौक शितळादेवी नानावली ट्रॅक्टर हाऊस टाकळी रोड सावतामाळी उद्यान बनकर चौक काठेगल्ली भाभानगर मार्गे मुंबई नाका इथं रॅलीचा समारोप झाला रॅलीत शेकडो युवक युवती सहभागी झाले होते शिवसेना महाविकास आघाडी अधिकृत उमेदवार वसंत भाऊ गीते यांच्या प्रचारार्थ आज जुना परिसरामध्ये भव्य बाईक रॅली आहे उत्सुर प्रतिसाद या रॅलीला मिळाला असून अनेक नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे येणाऱ्या वीस तारखेला कोणत्याही भूल तापांना बळी न पडता आपण शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत भाऊ गीते यांच्या मशाला निशाणी समोर बटन दाबून त्यांना प्रचंड नागरिकांना विनंती करत आहे भयमक्त नाशिक ड्रग्ज मुक्त नाशिक गुन्हेगार मुक्त नाशिक हे करण्यासाठी आपण भाऊ गीते यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा असं सर्व मध्य नाशिकमधील नागरिकांना आम्ही आवाहन करीत आहोत आज नाशिकच्या उज्ज्वल भविष्यासाठी तरुण पिढी वाचवण्यासाठी गीते वसंत भाऊ सारखं सार उत्तम नेतृत्व नाही त्याशिवाय आपल्या नाशिकच्या नगराची वाहतुकीची कोंडी संपणार नाही हे जे रस्ते आहे खराब झालेले त्याचाही विकास होणार नाही नुसते आपल्या सा, स स्वतःच्या गावाच्या लोकांना धनिक करण्यासाठी कमिशन देऊन कामं करून घेणे असा काही आपल्या नाशिकचा विकास होत नाही